जिथं तुम्ही लहानचे मोठे होतात तिथल्या आठवणी कधीच जात नाही. हा इथून पुढे सुरू झाला पुण्याचा MG street. हे जे बस दिसते ना तुम्हाला, ॲक्च्युली रेस्टॉरंट आहे का, सकाळी आलं म्हणून सगळं खाली आहे. सुझुकी एक्सप्रेसो माझ्या भावाने घेतलेली सुझुकी एक्सप्रेसो. नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आहे पुण्याला आणि नेहमी पुण्याला मी कामानिमित्तच जात असतो, पण यावेळेस जरा कामानिमित्त नाही तर माझे मामा आजारी आहेत, त्यांना बघायला चाललेलो आहे. पुण्याला मी नेहमी मुंबईवरून अपडाऊन करत असतो. माझं कामच असं आहे की मी पुण्याला कोकणामध्ये नेहमी जात असतो, पण यावेळेस मी जरा उशिरा चाललो आहे, ख्रिसमसनंतर चाललो आहे. नेहमी ख्रिसमसला पुण्याला जायला आवडतं मला, कारण की मी लहानपणापासून ख्रिसमस साजरी केला आहे पुण्यामध्ये. पहिले 14 वर्ष तर मी लहानचा मोठा पुण्यातच झालो, पण त्यानंतर मुंबईला आल्यानंतर ख्रिसमस तसा साजरी केला नाही. माझ्या आईची फॅमिली ख्रिश्चन आहे आणि नेहमी त्यावेळेस जे वातावरण असायचं ख्रिसमसच्या वेळी तसं आता राहत नाही, कारण की जे आमचे ग्रँड अंकल्स ग्रँड आंटीज आता या जगामध्ये नाही. तर मी ख्रिसमस खूप मिस करतो, पण ख्रिसमसला पुण्याला जायला मला आवडतं, पण यावेळेस जाऊ शकलो नाही आणि ख्रिसमस साजरी केला नाही, कारण की माझे मामा आजारी होते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझं Pune, जिथं मी लहानपणी राहिलो, खेळलो आणि ते माझ्या दृष्टिकोनातून कसं आहे तो माझा दृष्टिकोन मी तुम्हाला दाखवणार आहे. Pune खूप खूप चांगलं आहे, तिथलं वातावरण खूप चांगलं आहे, तिथलं हवामान खूप चांगलं आहे. खासकर माझ्यासाठी, मला तर खूप सूट करतं तिथलं हवामान. पुण्यातली थंडी एकदम जबरदस्त असते, एकदम एन्जॉय कराल तुम्ही. तर तुम्ही जर पुण्याला कधी आला नसाल, व्हिजिट केली नसेल तर तुम्ही नक्की या, व्हिजिट करा, प्रेक्षणीय स्थळं बघा इथली, इथलं जेवण खानावळं सगळं काही एकदा तरी येऊन ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. Pune स्टेशनला आरामशीर पोचलो आणि हे माझ्या पाठीमागं जे आहे ते Pune स्टेशन आहे.
तर मित्रांनो, मी पोहोचलो पुण्याला आणि 1 जानेवारीचा दिवस आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला नववर्षाच्या शुभेच्छा. मी पुण्यातच शिकलेलो आहे, लहानचा मोठा झालेलो आहे. तर पुण्यातील भरपूर आठवणी आहेत, तर त्या आठवणीमधलंच तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करीन. मागच्या वेळेस पण मी पुण्याला आलो होतो, पण त्यावेळेस काही व्हिडिओ वगैरे केला नव्हता. पण आज फक्त 2 ते 3 दिवसासाठी आलेलो आहे, तर बघू काय शूट करायला भेटतं, पण इंटरेस्टिंग बनवेन व्हिडिओ. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा प्लीज.
ह्या मित्रांनो, पुण्याची ओल्ड सिटी होती ना, तिथं आता भरपूर डेव्हलपमेंट व्हायला लागली.
हे समोर किती उंच बिल्डिंग. पहिले तिथे जिल्हा परिषद होती जुनी, ती आता हा रोड जातो ना माझ्या लेफ्ट साईडला तिकडे झाली, पण आता इथे डेव्हलपमेंट व्हायला लागली भरपूर. ही ओल्ड सिटी होती पुण्याची आणि हा रोड इकडे MG रोडला जातो, जो खूप फेमस रोड आहे इथला. इकडे पुढे एक चर्च आहे, मराठी कॅथलिक चर्च, आणि पुढे एक सिनेगॉग पण आहे. समोर जे आहे ना ते मराठी चर्च आहे, सेंट मॅथ्यूज मराठी चर्च. तिथं बोर्ड लावलं आहे. हे ते चर्च आहे, मराठी चर्च, कॅथलिक चर्च आहे I think. जेव्हा Pune डेव्हलप नव्हतं ना त्यावेळेस हा रोड, हा एरिया खूप डेव्हलप मानला जायचा, पॉश एरिया मानला जायचा. पण पुण्याचं आउटस्कट आता एवढं डेव्हलप झालं आहे, आजूबाजूचा भाग, की आता याला कोण म्हणजे एवढा डिमांड नाही राहिला, पण तरी पण हा पुण्याचा सगळ्यात चांगला एरिया आहे.
समोरचं जे चर्चसारखं दिसतंय ना तुम्हाला, ते ॲक्च्युली यहुदी लोकांचं सिनेगॉग आहे. त्याला डेव्हिड ससून जे इराकी यहुदी होते, मिझराईम यहुदी होते, त्यांनी बनवलेलं आहे आणि त्यांनी ससून हॉस्पिटलसुद्धा बनवलं होतं.
आणि रस्त्याच्या त्या साईडला दिसणार नाही पण BJ medical ground आहे. इथंच मी पहिल्यांदा कराटे शिकायला गेलो होतो. आणि या साईडला ते मोराचं दिसतं ना चित्र, तिथं पण काहीतरी ऑडिटोरियम आहे, Jawaharlal Nehru memorial hall auditorium आहे. आणि ही पुण्याची नवीन जिल्हा परिषद. पहिले ही स्टेशनच्या जवळ होती, इथून पण जवळ आहे स्टेशन, पण आता ही नवीन जिल्हा परिषद आहे. हां, पुण्याचं डिकॅथलॉन MG स्ट्रीटला आहे. इथं मॉल आहे पूर्ण तो तिथपर्यंत, आणि इथं डिकॅथलॉनला आहे. MG स्ट्रीटला जातो ना रोड, तिथंच आहे. आता आपण आलेलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये. समोर पुतळा दिसतो का, तोच वेस्टर्न थिएटरच्या समोर. ह्याला ॲक्च्युली कॅम्प एरिया पण बोलतात, MG road camp Lashkar सुद्धा बोलतात. इथलं ओल्ड आर्किटेक्चर अजून तसंच आहे. जुन्या बिल्डिंग आहेत खूप. हे समोर बघा दिसते ना बिल्डिंग, बिल्डिंग नाही एक इमारत नाही आहे, पण ते खूप जुन्या आहेत हे वास्तू, खूप जुन्या म्हणजे खूप जुन्या आहेत. इथं पण एक पारसी हाऊस आहे वाटतं, तेव्हा कवाची दिनशॉ हॉल जुना आहे, खूप खूप जुना आहे.
समोर जी आहे ती Kayani Bakary, फेमस Kayani Bakary, खूप फेमस इथं पुण्यामध्ये. समोर जे आहे ना ते विक्टरी थिएटर आहे, सिंगल स्क्रीन थिएटर अजून आहे, शाबूत आहे अजून, आर्ट डेको पद्धतीने बनवलेलं आहे. इथंच मैंने प्यार किया बघितला होता मी याच थिएटरला. भरपूर डॉक्युमेंटरी तिथं बघितलं मी. समोर आहे मसाला टाइम्स रेस्टॉरंट आणि इकडे जातं कुमार बिल्डरच्या ऑफिसकडे. इकडे बिल्डिंग आहे, ती फेमस आहे बिल्डिंग कुमार बिल्डरची. आणि पुढे एक चर्च पण आहे, मेथोडिस्ट चर्च. बस ठेवली ना लाल, रेड, लाल परी, ते ॲक्च्युली रेस्टॉरंट आहे आतमध्ये. हा ते समोर ती बिल्डिंग दिसते ना तिरपी, ती कुमार बिल्डरची बिल्डिंग आहे. पण ॲक्च्युली तिरपी नाही ते, ते आर्किटेक्चर असं वाटतं की तिरपी आहे आणि त्रिकोणी आहे आणि खाली पडेल, पण एकदम ब्रिलियंट. कुमार बिल्डरचं ऑफिस आहे ते, I think. हा मला जोपर्यंत माहिती आहे कुमार बिल्डरचं ऑफिसच आहे. हे समोरून कशी वाटते ती बिल्डिंग, एकदम तिरपी वाटते का नाही? हे वा समोरून ती तिरपी वाटते का नाही बिल्डिंग? हां ती बिल्डिंग आहे. त्यावेळेस जेव्हा बनली होती ते पुणेकरांमध्ये खूप फेमस होती, एकदम म्हणजे वेगळीच वाटते ती. आणि समोर आहे ओल्डम मेमोरियल मेथडिस्ट चर्च आहे. हा ख्रिसमसचं डेकोरेशन अजून आहे. वरती त्याचा क्रॉस बघा, बघितला. माझा भाऊ जात होता इथे चर्चला. खूप फेमस चर्च आहे आणि खूप जुनं चर्च आहे का, सगळ्या भाषेत होतं, म्हणजे मराठीत, हिंदीत, इंग्लिशमध्ये. तेव्हा इथून पुढे सुरू झाला पुण्याचा MG street, पुण्याचा सगळ्यात बिझी आणि फेमस स्ट्रीट MG street आहे हा. इथं सगळं शॉपिंगला येतात. फॅशन स्ट्रीट पण इथंच आहे, हाच फॅशन स्ट्रीट आहे असं समजा. एक मोठं शॉप या स्ट्रीटला आहे, लेन्सकार्ट, जेवढे जेवढे ब्रँड तुम्हाला मिळते, बाटा वगैरे सगळे ब्रँड तुम्हाला या स्ट्रीटला मिळते, त्यामुळं खूप फेमस आहे या स्ट्रीट. तेव्हा तुम्हाला गर्दी बघून कळलंच असेल. ख्रिसमस गेला पण ख्रिसमसचं डेकोरेशन अजून या स्ट्रीटला आहे. समोर ते लाईटिंग वगैरे लागलेल्या दिसतात. आता अंधार होईल पण लाईट अंधार झाल्यानंतर संपूर्ण दिसेल लाईटिंग पूर्ण. तोपर्यंत आपण थांबणार नाही आहोत इथं. समोर जे चर्च आहे ना ते सेंट फ्रान्सिस झेवियर चर्च आहे आणि माझी आंटी पण या चर्चची मेंबर आहे.
फेमस चर्च आहे इथलं, Catholic church, Roman Catholic church आहे. हा समोरून नजारा हे बघा, Saint Xavier's church gate. समोर क्रॉस बघा किती सुंदर, खूप जुनं चर्च आहे, ब्रिटिश पद्धतीने बांधलेलं आहे, मस्त सुंदर आहे. माझी मम्मी इथंच येऊन प्रेयर करायची नेहमी, मम्मी आणि मामा दोन्ही. बाजूला सुद्धा कॅथलिक स्कूलच आहे, खूप फेमस स्कूल आहे. हे बघा आतमध्ये सेंट विन्सेंट हायस्कूल, खूप फेमस स्कूल आहे इथले. आणि इथलं वातावरण खूप चांगलं आहे. मी इथं खेळायला येतो पहिले, काही माझे मित्र होते ख्रिश्चन, त्यांच्यावरून फुटबॉल खेळायला यायचो इथे. पण आता ते फक्त आठवणीत राहिले फक्त. जिथं तुम्ही लहानचे मोठे होतात तिथल्या आठवणी कधीच जात नाही. माझं लहानपण इथे गेलं होतं, मी माझ्या आंटीच्या घरी जायचो तर ह्याच रोडने जायचो, म्हणून इथल्या आठवणी नेहमी सदैव तशाच राहतात. आणि नेहमी इकडं आलो तर मी या रोडला येतोच. माझ्या आजी मला इकडूनच घेऊन जायची, माझ्या आंटीकडे, जे मॅटर्नल अंकल आंटी आहेत त्यांच्याकडे घेऊन जायची. तर हा रोड माझ्या खूप आठवणीतला रोड आहे. आणि इकडे पुढे स्कूल आहे, सेंट जॉन स्कूल, तिथं मला ॲडमिशन पाहिजे होतं पण मला काय भेटलं नाही.
ही जी श्राईन होती ना, ही पहिले खूप लहान होती, पण आता त्यांनी एकदम मोठं चर्चसारखं बांधलं आहे.
ही बघा इथे आतमध्ये सेंट जॉन्स प्रायमरी स्कूल, थोडी जुनी वाटते पण ती जुन्या काळची. पण इथे मी ॲडमिशन घ्यायला गेलो होतो, इंटरव्ह्यू दिला होता पण मी फेल झालो, त्यामुळे मला ॲडमिशन नाही मिळालं. खूप वाईट वाटलं होतं मला त्याचं. हा एक रोड, या रोडने नेहमी यायचो. इथं आजूबाजूला सगळं बंगलो सिस्टीम आहे, पण किती सुंदर आहे. आजूबाजूला सगळीकडे झाडी वगैरे. सकाळी आला तर एकदम पक्ष्यांचा आवाज मस्त. आता जरा संध्याकाळ झाली म्हणून वर्दळ आहे, नाही तर इतर वेळी वर्दळ नसते. हे समोर जे चर्च आहे ना ते सिटी चर्च आहे, ऑर्नेला हायस्कूल सिटी चर्चच्या बाजूलाच आहे, आतमध्ये कॅम्पसमध्ये, जिथे माझा भाऊ शिकला आहे. इंग्लिश मिडियम कॉन्व्हेंट स्कूल आहे, कॉन्व्हेंट स्कूल.
तर मित्रांनो, झालेली आता सकाळ आणि मी चाललो आहे मॉर्निंग वॉकला. तुम्हाला अजून थोडा पुण्याचा भाग जिथे मी लहानचा मोठा झालो तो दाखवतो. आणि सकाळी मस्त इथं पुण्यामध्ये एकदम मस्त थंडी पडली आहे, मस्त मजा येते. म्हणजे मुंबईपेक्षा इथली थंडी खूप वेगळी असते. रात्री एवढं थंड होतं ना, म्हणजे इथं कोरडी कोरडी थंडी बोलतात ना तशी थंडी आहे. तुम्ही मुंबईला तसं नाही, मुंबईला दुपारी तरी गरम होते, तर दुपारी पण थंड वाटतं, त्यामुळे मजा येते. पुण्यातली थंडी ही जबरदस्त असते. तर आता मी तुम्हाला अजून काही भाग दाखवतो, जो लष्कर कॅम्प इथल्या एरियातलाच आहे. ज्या रोडला मी चाललो इथं काहीतरी मेडिकल हॉस्टेल वगैरे आहे. हां, हे काय BJ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वा इथं BJ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वसतिगृह, मुलींचं वसतिगृह आहे, फक्त गर्ल्स. एका साईडला कॉन्व्हेंट पण आहे, सेंट हेलेना स्कूल.
आपला भारत देश स्वतंत्र होण्यापूर्वी ही ब्रिटिश छावणी होती आणि आता आपली मिलिटरी झोन आहे. इथेच लेट दिलीप कुमारजी कामाला होते. एका कॅन्टीनमध्ये ते सँडविच बनवायचे आणि त्यांनी इथे ब्रिटिश विरोधी भाषण केलं होतं, ज्यामध्ये त्यांनी भारताचा जो ब्रिटिशांच्या अन्यायाविरुद्ध लढा होता त्याला त्यांनी योग्य ठरवलं होतं, म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना येरवडा येथे तुरुंगात टाकलं होतं.
आणि या इकडे एक अँग्लिकन चर्च आहे, ह्या समोर बघितलं अँग्लिकन चर्च आहे, ब्रिटिश काळचं आहे, एकदम जुनं आहे खूप. सगळे इथले चर्च ब्रिटिश काळचे. हे बघा, त्याचा मनोरा झाडांमुळे दिसणार नाही तुम्हाला, वरती आहे. सेंट पॉल्स चर्च आहे, सेंट पॉल्स नाव, सेंट पॉल्स. पूर्ण कसं त्याचं बांधकाम आहे मस्तपैकी, स्कॉटिश पद्धतीने बांधलेलं वाटतंय. सुंदर चर्चचा घंटा वाजतोय.
ही चर्चची बेल ऐकल्यानंतर मला पिंक फ्लॉइडचं गाणं हाय होप्स, जे माझं फेवरेट सॉन्ग आहे, त्याची आठवण येते. ऐकले तुम्ही?
झाला सेंट पॉल्स चर्च आणि सेंट पॉल्स स्कूल सुद्धा.
हा समोर जो रस्ता जातो ना तो कोरेगाव पार्कला जातो का. समोर न्यूक्लियस, जीजी बॉय टॉवर कॉन्डोमिनियम काहीतरी लिहिलेलं आहे, मला वाचता नाही, माझी नजर जरा कमी आहे. पण हा रस्ता कोरेगाव पार्कला जातो. आणि इकडे स्टेशनला साधू वासवानी चौक वगैरे, Helping Hands Clinic, Commissioner Circle, Pune स्टेशनला जातो. आणि MG रोडवरून येतो हा रोड. ओशोचा आश्रमसुद्धा इकडेच आहे पुढे. आपण तिकडे जाणार नाही आहोत, पण या साईडला तो ओशोचा आश्रम आहे. सगळ्यात पुण्यातला पॉश एरिया मानला जायचा पहिले, पण आता आउटस्कट पण डेव्हलप झाले पूर्ण. हे बघा ना, पूर्ण बिल्डिंग वगैरे व्यवस्थित तयार झाल्या, एकदम मॉडर्न Pune आहे. आणि ते ह्या एरियामध्ये तुम्हाला जास्त एज्युकेटेड लोकं पण भेटतील पुण्याच्या ह्या एरियामध्ये. जास्त टुरिस्ट, इराणी वगैरे लोकं पण जास्त आहेत तिथं. ते लिहिलेले कोरेगाव पार्क आणि नगर रोड त्या साईडला आहे, जरा लांब आहे, जायचं नाही आपल्या. नगर रोड वगैरे तिकडे त्या साईडला आहे. आणि त्या साईडला आयनॉक्स थिएटर पण आहे पुण्याचं. इथे कुठला तरी कॅफे आहे, इथं cream craver, Punjabi pizza, Chinese juice, milkshake, pav bhaji सगळं मिळतं. आता बंद आहे, सकाळ झाली म्हणून. पण इथं एक उसाचं गुऱ्हाळ पण आहे फेमस, जिथं आम्ही नेहमी उसाचं सरबत प्यायला यायचो. आणि पारसी स्कूल आहे, सरदार दस्तूर होरमजीदार हायस्कूल. तेव्हा ही पुण्याच्या बसेस जबरदस्त आहे का, इलेक्ट्रिक बसेस चालू झाल्या पुण्यामध्ये. हे बघा समोर पण एक स्कूल आहे, Sardar Dastur Nosherwan girls high school. ती पण पारसी लोकांनी बनवलेली स्कूल वाटते समोर. हे West End Theater आहे, खूप जबरदस्त थिएटर होते. आतमध्ये ही बिल्डिंग दिसते ना पूर्ण West End Theater आहे. पण आज सिंगल स्क्रीन नाही राहिला म्हणून ते पण गेलं. काय त्याची तरा झाली बा, असा कचरा वगैरे पडलेला आहे. एक वेळ असा होता की खूप क्राऊड यायचा इथे. आणि या इथे बाजूला बदलापूर पिक्चरची शूटिंग झाली होती, तुम्ही बघितलं असेल तर. सकाळी आलं म्हणून सगळं खाली आहे बिल्डिंग, सकाळी एकदम खाली आहे, साफसफाई चालू आहे. पुण्याचा MG road आहे, समोर लेन्स कार्ट आहे. इथून पुढे पुलगेट एरिया चालू होतो, याला पुलगेट बोलतात.
इथे एवढी वर्दळ चालू असते ना, रस्ता पण क्रॉस करता नाही तेवढी वर्दळ. आणि हा पुलगेटचा बस डेपो, आतमध्ये बस दिसतात का तुम्हाला? Bus depot. आणि हे बघा, हे बिल्डिंग बघितलं इथे, हे जुन्या काळच्या इमारती आहेत अजून इथे. हा रोड इकडून हडपसरून येतो आणि इकडे सारसबागला जातो, सारसबागला. इथे पुढे शहीद भगतसिंग उद्यान, मस्त मैदान आहे आतमध्ये. आणि पुढे बघा काही जुनी घरं दिसतात पुण्याची, जी अजून टिकून आहेत. इकडं डॉक्टर आंबेडकर मेमोरियल औद्योगिक प्रशिक्षण संस्था. काय दिसल्या का बाजूला इमारती? हे जुन्या पद्धतीच्या इमारती, हे अजून टिकून आहेत अशाच्या तशा. अशी घरं होती पहिले पुण्यामध्ये, आता बिल्डिंग व्हायला लागल्या. खूप वर्षांनी इथे येतोय मित्रांनो या रोडवर, पहिले यायचो लहानपणी. आणि इकडं पण एक चर्च आहे, आतमध्ये चर्च आहे एक, सेंट अँटोनी हायस्कूल आणि चर्च पण आहे आतमध्ये. वरती क्रॉस आहे म्हणतात, या साईडने क्रॉस दिसतो. I think Catholic church आहे ते, हां कॅथलिक चर्च आहे. हा कनाल आहे जो खडकवासला धरणावरून येतो. हा कनाल शाळेच्या बाजूलाच आहे कनाल वरतून. खडकवासला धरण इथून लांब आहे, पण तिथून येतो. ठीक आहे, इथून पुढे Pune contonment एरिया चालू होतो, जिथून आपण आलो होतो तोच एरिया चालू होतो.
पुण्याचं YMCA, I think मुंबईचं YMCA Grant रोडला आहे, मला नक्की माहीत नाही. हा ग्रँट रोडलाच आहे. हे श्री छत्रपती शाहू उद्यान, इथे आतमध्ये गार्डन पण आहे सुंदर आणि आतमध्ये स्विमिंग पूलसुद्धा आहे, जिथं आम्ही नेहमी पोहायला जायचो. ही जी इमारत दिसते ना सी ब्लू कलरमध्ये, ही ॲक्च्युली SV union school आहे, इंग्लिश स्कूल आहे, जिथे माझे 2-3 मित्र शिकायला होते आणि उद्यानाच्या बाजूलाच ही स्कूल आहे.
आता मी उभा आहे अपोलो थिएटर समोर, जे एक काळ होता खूप फेमस होतं, खूप गर्दी असायची, खूप हाऊसफुल असायचं. पण आता सिंगल थिएटर्स राहिले नाही म्हणून आता ते बंद पडलेले आहे.
गाडी सांग ना, हा सुझुकी एक्सप्रेसो माझ्या भावाने घेतलेली सुझुकी एक्सप्रेसो. आतमध्ये चल ना, आतमध्ये चल. मागे डिकी आहे का त्याला? हा CNG. हे काय काय आहे? यूट्यूब आहे का? माझ्या चॅनल लाव की.
टूर करणार आहे, बघू किती चांगले तिथं प्लांट्स मिळतात, किती चांगले पॉट्स मिळतात आणि ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे.
माझाच व्हिडिओ लागलाय.
की जेवढ्या चांगल्या नर्सरी आहेत ना तेवढ्यांमध्ये ही चांगली नर्सरी आहे. तर बघू आता ती कशी आहे.
इथे कुलकर्णी काका आहेत आमचे.
त्या पाठार मंगळवारी बंद असते हा का, आणि 9 ते 1 आणि 2 ते 6 उघडे असते फक्त.
सर आमची गावची बरोबर रंपट आहे, रंपट.
सई हाय बोला, आम्ही आमचा बैल घ्यायला चाललोय.
त्या सुना आहेत माझ्या, सुना नातू आहेत.
इकडं बैल घ्यायला हे नाही का, आम्ही चाललो.
नाही का? नाही साधी आहे. आणि काय AC? दुसरे काय फीचर? AC का? हा AC, AC steering. Okay, space आहे तसा, एवढा काय स्पेस आहे. स्पेस कितीला पडली? 7 लाख ना?
येते मित्रांनो इथं दाखव, बोट दाखव ते एअरबॅग. हा एअरबॅग आहे ना दोन्ही ठिकाणी. पाठीमागं एअरबॅग नाही का? <laughs> पाठीमागे एअरबॅग नाही. अच्छा ठीक आहे. ते पण ठेवायला वगैरे डोर पण सगळं प्लास्टिक मटेरियल वापरलं ना. मागं पण बेल्ट दिलेला आहे त्यांनी. विचार का मागच्याला बेल्ट विचार. डोर आणि स्पीकर आहे का बाहेर? स्पीकरचा आवाज चांगला आहे. वाजव परत, फुल आवाज कर. माझाच व्हिडिओ चालू आहे.
आम्ही आमच्या बैलाला घ्यायला इथं आलेलो आहे आणि आसपासचा नजारा बघा, पूर्ण डोंगरांनी वेढलेलं गाव आहे.
या गाडीला पाठीमागं CNG आहे, है ना, म्हणून डिक्कीची जागा खातोय ना. कमतरता एक आहे, सी इधर डिक्की नाही आहे गाडीला. शेट CNGवर पेट्रोल बिट्रोल नाही चालत ना ते. हां, CNG plus petrol.
CNG plus petrol.
आता घरी गेल्यानंतर परत पुण्याच्या रस्त्यांची आठवण येणार, कारण लहानपण इथंच गेलेलं आहे. खूप बदल झालेले आहेत पुण्यामध्ये. आम्ही राहत होतो ते Pune वेगळं होतं आणि आत्ताचं Pune एकदम वेगळं आहे. आता मित्रांनो मी व्हिडिओ इथंच संपवतोय. आता मी चाललो आहे घरी. तर मित्रांनो हा होता माझा पुण्याचा व्हिडिओ, जिथं माझं लहानपण गेलं. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब. मी तुम्हाला अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये भेटतो परत एकदा. तोपर्यंत टाटा, बाय बाय बाय.